मी आता म्हणलं आजच होतंय काय की सगळं.
अहो, लय आबा दाटायची
हा, इकडं बघ अलका, इकडं बघ, फोटो काढतोय तुझा फोटो पाठीचं पुण्याला.
हाव. काय हो? हा. अगं मी डोक्याला आणि ह्यानं बांधलेलं आहे.
<laughs>
कशाला बांधतात कोण पाठवतात फोटो?
मालकिनीला पाठीत ना उषा उषा.
थांबा थांबा थांबा, केस
<laughs>
होय.
हा. काय चाललंय म्हणून विचार. हा.
हा, लावला काय हेडे कॉल?
चालू आहे.
चालू आहे. आणा इकडे बघू द्या काकूला.
ह्याच्यात नाही दिसत ती, पुन्हा पुन्हा असं दिसन ती.
हा, पुन्हा
त्यांना दाखवतोय तुला.
खरं. हा, बरं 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 बरं.
बघ हे असलं का रान काम केलं निर्मळ काळं भंगार. इकडं बघ उषा, तोंडाचं काढ,
दिसतंय काय काकूला?
दिसन ना.
काकू बोलत असतात का?
हे उषा आहे उषा. दोघी जणी लावले उद्याच्याला आणि तीन बा दोघी आणि एक जणी लावतो. हो का असलं रान केलंय काळा भंगार,
दात आहे ना हे, लय आहे ना खालचा तार सगळंच आहे.
लय तर नाही.
मग आता एकूण वर आहे, एक कोरड आहे ते.
आंबट बोलाय उलट खासा खासा चांगलं खुरपायला ते.
हो ना, येतोय.